आपल्याबरोबर काहीच नसताना, कुठलं पाठबळ नसताना, कुठली पोषक परिस्थिती नसताना, आर्थिक स्थिती चांगली नसताना इथं उपस्थित असणाऱ्या बऱ्याच जणांनी अंग मेहनतीचं काम करून, रक्ताचं पाणी करून या ठिकाणी पुणे शहरामध्ये सुद्धा तुम्ही जे वैभव निर्माण केलेले, हे वैभव निर्माण करत असताना शून्यातून जग निर्माण करण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केले. ज्यांच्या घरामध्ये कुणी शिकलंच नाही, कधी शिक्षणाचा गंधच नाही, अशा माणसाची मुलं आज पुण्यामध्ये कष्ट करून या ठिकाणी या तुमच्या माध्यमातून तुम्ही शिकला नाही पण तुमच्या मुलाबाळांना, नातवांना शिकवत असताना परिपक्व आदर्श शिक्षण देण्याचं काम तुम्ही या निमित्तानं केलं. हे का सांगतोय मी की खऱ्या अर्थानं तुम्हाला जी भूल भुलैया झाली, जसं आपण म्हणतो काही गोष्टीला आपण भुललो, एक खोटी गोष्ट 10 जणांनी सांगितली की ती आपल्याला खरी वाटते. अशा गोष्टीचा भडीमार आपल्यावर या मतदारसंघामध्ये झाला आणि हे होत असताना तुम्ही सगळे सक्षम असताना सुद्धा तुम्ही तुमचं कुटुंब नुसतं पाहिलं नाही. मी अनेक जण आपल्या ठिकाणचे सहकारी पाहतो की आपल्या गावाकडे येत असताना, गावाबरोबरची नाळ जोडत असताना आपल्या गावामधल्या अनेक गोष्टीला चालना देण्याचं काम असेल किंवा विकासाच्या कामाला मदत करण्याचं काम तुम्ही सर्वजण मोठ्या ताकदीने करता. इतर गोष्टीच्या बोलण्यापेक्षा मी फक्त आपल्याला एक नम्रपणे विनंती करणार की आपण सगळेजण कुटुंब म्हणून ज्यावेळेस वावरत असतो, हे वावरत असताना खऱ्या अर्थानं राम शिंदे साहेबांनी जी विकास कामाची भूमिका आणि 18 पगड जाती धर्माला बरोबर घेऊन एक कुटुंब म्हणून, मतदारसंघाला कुटुंब म्हणून काम करण्याची संकल्पना घेतली आणि त्या पद्धतीचं कामकाज या मतदारसंघामध्ये केलं. जसं आता यांनी सांगितलं की मी तर आपल्या सगळ्याला माहिती आहे, त्या गोष्टी बोलण्यापेक्षा अनेक गोष्टी आपल्याला पुढे बोलायच्या आणि त्या बोलत असताना ह्यो सूर्य आणि ह्यो जयद्रथ आपल्याला करायचं. पण तुमची आणि माझी सगळ्यांची एक नैतिक जबाबदारी की आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना आता आपल्याला शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेबांचं नुसतं वय कुटुंब जर आपण पाहिलं, शिंदे साहेब आहेत, बाई आहेत, वहिनी आहेत, मुलगा आहे, एवढ्या पुरतं मर्यादित हे कुटुंब स्वतःच नुसतं म्हणल्यानंतर, पण खऱ्या अर्थानं तुम्ही आणि आम्ही यांची पाठराखण करत असताना भाऊ म्हणून, मित्र म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायची. आम्ही ज्यावेळेस शब्द देतो, तुम्हाला माहिती आणि कर्जत जामखेड तालुक्यातल्या किंवा जिल्ह्याला माहिती आहे की प्रवीण घुलेने एकदा शब्द दिल्यानंतर माघार घेण्याचं कुठलं काम नाही. जी भूमिका आपण घेतो ती भूमिका छातीठोकपणे आपण घेतो आणि एकदा पाऊल टाकल्यानंतर जोपर्यंत त्या गोष्टीचा आपण ठाव घेत नाही तोपर्यंत माघारी फिरण्याचं काम आपण करत नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वजण नुसते इतिहासाचा साक्षीदार आपल्याला व्हायचं नाही, हा इतिहास घडवण्यासाठी तुम्हाला आणि मला ताकदीने या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आणि हे करण्यासाठी नुसतं आता इथंच नाही, या ठिकाणी आपण ज्यावेळेस आता एकत्र येतो, एकत्र जमतो, पण आज आपण सर्वजण सणासुदीचा काळ असताना गणपती बाप्पाचा एवढा मोठा उत्सव चालू असताना आपण सर्वजण हा वेळ काढून या निमित्ताने या ठिकाणी आलो. मतदारसंघाला, मतदारसंघाच्या बाहेरच्या माणसांना सुद्धा या सगळ्या गोष्टी ज्ञात होणार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो, सर्व तरुण मित्र आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, माझ्या सर्व माता भगिनी आहेत, कुणीच आता स्वस्त बसायचं नाही. जोपर्यंत राम शिंदेच्या डोक्यावर आपण गुलाल त्या ठिकाणी टाकत नाही, जनतेच्या माध्यमातून हा गुलाल पडणार आहे आणि त्या गुलालाला निश्चितपणाने आपण सगळेजण इतिहास घडवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी योगदान द्यायचं काम आपल्याला करावं लागणार आहे. माणूस आणि बाकीच्या गोष्टीने छोटा आहे पण मनाने मोठा आहे. इमानदार नेतृत्वाला मी पण ज्यावेळेस तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, ज्यावेळेस मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो, पण शिंदे साहेबाला विरोध करत असताना ती माझ्या आत्ता शेजारी आहे, पण विरोध करत असताना विनोद तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, पण प्रवीण घुलेने विरोध केला तर जातीवंत आणि मर्दासारखा विरोध केला. आम्ही नपुसक माणसासारखं काम करणारी माणसं नाही. आणि माझे सगळे मित्र, सगळे भाऊ त्याच ताकदीने विरोध करत असताना तसाच टोकाचा विरोध केला. पण ज्यावेळेस भूमिका घेतली आणि एक मित्र म्हणून आणि भाऊ म्हणून ज्यावेळेस भूमिका घेतली, महाराजांना स्मरून भूमिका घेतली आणि तीच भूमिका जोपर्यंत शिंदे साहेबांना आपण सगळेजण मिळून आपल्याला या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पैसे चैतन्य निर्माण करण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून घडते. आज म्हणले की त्यांनी MIDC केली नाही, तुम्ही चुकीचं बोलता किंवा तुम्ही खोटं म्हणताय की त्यांनी MIDC केली कसं का नाही? गेल्या वर्षी गणपतीच्या आरासमध्ये कुणी MIDC केली? आणि मग अशा पद्धतीने गणपतीच्या आरासमध्ये जी MIDC केली होती त्या MIDCच्या माध्यमातून काही ठिकाणी बोर्ड लागले होते नाही. आणि मी बघितले मोठमोठे बोर्ड, काही शेडचे बोर्ड होते, काही अनेक गोष्टी होत्या. आणि मग काही माणसांना विचारलं की काय करताय बाबा सकारामजी, तुम्ही कुठं चाललाय? काय नाही, पोरग माझं पगार घेऊन येतं म्हणून मी त्याची वाट बघतो. आणि मग अशा पद्धतीची MIDC आपल्याला दिलेली असताना सुद्धा आपण नाही म्हणणं चुकीचं आहे. पण आज MIDC होत असताना खऱ्या अर्थानं कर्जत जामखेड तालुक्याला एक दिशा देण्याचं काम, आमच्या ग्रामीण भागातल्या कष्ट करणाऱ्या माणसाच्या मुलाला उद्याच्या काळामध्ये एक सक्षम भविष्य घडवण्याच्या दृष्टीनं आदरणीय राम शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी MIDC करूनच दाखवली. खोटं पत्र कुठं टाकलं नाही, चुकीच्या गोष्टीने कुठंही केलं नाही. आणि